नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस सातारा जिल्हा भटक्या जाती सेलचे नूतन जिल्हाध्यक्ष लक्ष्मणराव सोनवलकर यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. लक्ष्मणराव सोनवलकर हे सोनवडी, तालुका फलटण येथील युवा उद्योजक आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नुकतीच आपली जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. इतकं मोठं पद मिळालं आहे, आपली पहिली प्रतिक्रिया?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचप्रमाणे संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून माझी जी निवड झाली त्याबद्दल मी या सर्व नेते मंडळीचं मनापासून खूप खूप आभारी आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून आपण सामाजिक, राजकीय, त्याचबरोबर शेती या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. नेमका आपला राजकीय प्रवास कधीपासून सुरू झाला?
राजकीय प्रवास माझा, माझे चुलते सलग 15 वर्ष सोनवडी खुर्चे सरपंच होते. त्यानंतर चुलते माझे 10 वर्ष पंचायत समितीला सदस्य होते. त्यानंतर राजे गटातून 5 वर्ष ते सदस्य होते पंचायत समितीला. आणि दुसरी गोष्ट, राजे गटातूनच त्यांना फलटण तालुका उपसभापती म्हणून त्यांना त्यांची निवड करण्यात आली होती. आणि त्यानंतर माझा भाऊ बापूसाहेब दादासाहेब सोनवलकर हाही 5 वर्ष सोनवडी गावचा सरपंच होता. त्यानंतर मी सलग 15 वर्ष ग्रामपंचायतीला आहे आणि मी आणि माझी मिसेस 10 वर्ष सरपंच होतो. तेव्हापासून सुरुवात आहे माझी.
पहिली निवडणूक आपण कधी लढवली नेमकी?
मी पहिली माझ्या आयुष्यातली निवडणूक एक वयाच्या 20व्या वर्षी ग्रामपंचायत सदस्य झालो आणि 21व्या वर्षी सरपंच, उपसरपंच झालो.
काय नेमका अनुभव होता त्या काळचा?
त्या काळचा अनुभव असा होता की पहिल्यापासून चुलत्यांच्या बरोबरच राहून राजकारण करायची ही एक भूमिका होती आणि आमच्या कुटुंबात चर्चाही झाली होती की चुलत्यानंतर मला त्यांनी बोलले होते की तू राजकारणात लक्ष दे आणि राजकारण, व्यवसाय, मग व्यवसाय हॉटेल व्यवसाय असेल. मी 2004मध्ये हॉटेल व्यवसायात आलो. त्यानंतर 2017मध्ये दूध व्यवसायात चालू केला आणि शेती पारंपरिक असल्यामुळे शेतीतही चांगल्यापैकी लक्ष देऊन आधुनिक पद्धतीचं काय करता येईल याकडं माझं लक्ष असतं. मग मी डाळिंब केली होती, त्यानंतर सिमला मिरची केली होती, अजूनही आता शेवग्याचा प्रयोग करतोय. म्हणजे असं नवीन नवीन प्रकार करण्याची किंवा नवीन नवीन शेतीमध्ये काय बदल करता येईल ह्याची मी वेळोवेळी खुलासा घेतो.
खरं तर 20व्या वर्षी तुम्ही निवडणूक लढवली आणि तेव्हापासून तुम्ही सक्रिय झाला. काय नेमकं तुमच्या कालावधीमध्ये काय नेमकी विकासाची कामं झाली?
विकासाची कामं म्हणजे मी ज्या वेळेला आजही मी ग्रामपंचायतीस माझी मिसेस सदस्य आहे. विकास कामं म्हणजे काय, रस्ता करणे, जे ज्या रोडची कामं रखडलेली होती ती केली. त्यानंतर तुम्हाला सांगतो गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता तोही सोडवला. अनेक ग्रामपंचायत कार्यालय असेल, आमचं या गावात या 6-7 गावात मिळून उपकेंद्र आमच्या गावात आहे, आरोग्य उपकेंद्र, त्याची बिल्डिंग खूप मोठी केली. समाज मंदिराची बिल्डिंग मोठी केली. दुसरी शाळेंच्या खोल्या बांधल्या. अशा अनेक प्रश्न सोडवले, सभामंडपं झाली. हे सगळं करत असताना नेते मंडळीचा रामराजे असतील, संजीवराजे असतील, रघुनाथराजे असतील यांच्या वरद हस्ताने सगळं हे पार पडलं.
राजे गटामध्ये खरं तर राजे गटाच्या अगोदर तुमचं कुटुंब नेमकं कोणत्या पक्षात होतं?
चिमणराव कदम गटात होतं.
आणि मग राजे गटामध्ये त्यांनी तुमच्या अगोदरच्या पिढीने प्रवेश केला, कधी केला नेमका तो?
1996 साली, 97ला माझे चुलते कैलासवासी दादासाहेब बाबुराव सोनवलकर यांना राजे गटांनी तिकीट दिलं आणि त्यानंतर ते पंचायत समितीला सदस्य झाले.
तेव्हापासून अखंडपणे आजपर्यंत तुम्ही राजे गटाशी एकनिष्ठ आहात.
आजपर्यंत एकनिष्ठ आहोत.
खरं तर तुम्ही एका छोट्या गावामध्ये येता, ज्या गावची लोकसंख्या जेमतेम 1200-1300 लोकसंख्या असेल, मतदान 800-900 असेल, या गावातनं येऊनही तुम्ही राजे गटाशी प्रामाणिक काम करून आज तिन्ही बंधूंबरोबर एक अतिशय चांगल्या प्रकारे संबंध तुम्ही ठेवले आहेत.
हो, आहेत, संबंध आहेत. आणि मी जवळजवळ 18-20 वर्षापासून त्यांचं काम करतोय आणि त्यामुळे मला त्यांनी या पदाची संधी दिली असं माझं मत आहे.
एक राजकारणाच्या पलीकडं तुम्ही एक उत्तम शेतकरी म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं.
हो, शेतकरी म्हणून पाहिलं जातं आणि व्यवसाय म्हणून.
आणि शेतीची तुम्हाला खूप आवड आहे.
हो.
काय नेमकं तुम्हाला कशी काय शेतीची इतकी आवड कशी काय लागली?
शेती असा विषय आहे, शेतीमध्ये समाधानकारक ज्याला म्हणतात, शेती असा व्यवसाय आहे की कुठूनही काय आलं तरी समाधान कुठं मिळतं तर शेतीत मिळतं, असं माझं प्रामाणिक मत आहे.
प्रगतशील शेतकरी जे आहेत रामदास कदम, धनंजय पवार असतील, यांच्याबरोबर तुमचं सारखं विविध विषयावर चर्चा असते शेतीबद्दल.
रामदास कदम असतील, चेअरमन धनंजय पवार असतील, हे सर्व रामदास कदम आमचे गुरु आहेत. म्हणजे शेती क्षेत्रात आम्ही रामदास कदम असेल, चेअरमन असतील, अनेक शेतकरी असतील, डोकसर असतील, हे आम्ही सर्वजण जाऊन म्हणजे सातारा जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, म्हणजे सोलापूरमध्ये माळशिरस तालुका असेल, दहिवडीमध्ये जातो आम्ही, अनेक ठिकाणी बारामतीत जातो, इंदापूरमध्ये जातो आणि अनेक ठिकाणी जाऊन इकडं काय चालतंय, तिकडं काय चालतंय, पेरूच्या बागा कशा आहेत त्या, सीताफळाच्या बागा कशा आहेत त्या, डाळिंबीच्या बागा कशा आहे, आम्ही आठवड्यातून 2-3 वेळा तरी नक्की जातो आणि त्याला आम्हाला सगळं ही ओळख करून शेतकऱ्यांची देण्याला रामदास कदम पुढं असतात नेहमी.
एका गेल्या वर्षी तुम्ही शिमला मिरचीचं उत्पादन घेतलं, विक्रमी उत्पादन घेतलं त्या ठिकाणी. कशा प्रकारे काय नेमकं किती उत्पन्न घेतलं?
माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेला मला शिमला मिरचीचं 80 ते 85 टन ॲव्हरेज निघालं होतं.
किती क्षेत्र होतं तुमचं ते?
1 एकर क्षेत्र.
आणि किती पैसे झाले होते नेमकं त्याचं?
जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 20 ते 21 लाख झाली होती.
भविष्य काळामध्ये राजकारणाच्या माध्यमातून असेल, सामाजिक कार्याच्या माध्यमातून असेल, काय नेमक्या संकल्पना आहेत तुमच्याकडे?
काय नाही, जे नेते मंडळी सांगतील ते करायचं. नेते मंडळींनी कुठं संधी दिली तर संधी घ्यायची, नाही दिली तर काम करत राहायचं, ही भूमिका आहे.
एक युवा उद्योजक म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, हॉटेल आनंदच्या माध्यमातून असेल, त्या माध्यमातूनही तुम्ही सामाजिक कार्यात सक्रिय असता नेहमी.
हो, नेहमी सक्रिय असतो मी. सामाजिक कार्यात असेल, राजकारण असेल, कुठं सुखदुःखाच्या गोष्टी असतील त्याच्यात मी नेहमी सक्रिय असतो.
या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काय संकल्पना आहेत अजून?
काय बोललो ना आता, संधी दिली नेत्यांनी, जिथं जिथं संधी दिली तिथं तिथं काम करण्याची जबाबदारी घेऊ आम्ही.
भटक्या विमुक्त भटक्या जमा जातीचे सेलचे जिल्हाध्यक्ष पद दिले आहे, तुम्हाला व्यापक स्वरूपात या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आहे.
हो, 100% संधी दिली. संधी दिली तर मी तळागाळापर्यंत जाऊन पक्षाचं काम पोहोचवण्याचं काम मी करेन.
तर या ठिकाणी युवा उद्योजक लक्ष्मणराव सोनवलकर आहेत. एका छोट्याशा गावामधून, सोनवडी खुर्द हे छोटंसं गाव आहे, खरं तर 1000 लोकसंख्येचं गाव आहे, 1000-1200, आणि एक निष्ठावंत कार्यकर्ता, राजगटाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणूनही त्यांनी अनेक वर्ष या ठिकाणी 1996 पासून काम पाहिलं आहे. त्यांनी या ठिकाणी राजकारणावरच नुसतं डिपेंड न राहता व्यवसाय असेल, हॉटेल व्यवसाय असेल, दूध व्यवसाय असेल, शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग असतात त्यांच्याकडे नेहमीच. एक आदर्श प्रयोगशील शेतकरी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, ज्यांनी गेल्या वर्षी शिमला मिरचीचं उत्पन्न घेतलं आणि जेमतेम एका एकराच्या किमतीवर उत्पन्न त्यांनी मिरची उत्पन्नातून घेऊन धावलं, असे लक्ष्मणराव सोनवलकर होते. आणि ज्यांना नुकतंच त्यांच्या कामाची दखल घेऊन, त्यांच्या अनुभवाची दखल घेऊन श्रीमंत संजीवराजे असतील, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, यांनी त्यांना सातारा जिल्ह्यावरती भटक्या सेलचे अध्यक्षपदाची जबाबदारी या ठिकाणी सोपवण्यात आली आहे. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी Phaltan.